मराठा समाज सेवा मंडळ सोलापूर यांच्या वतीने छत्रपती शिवराय यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवजन्मोत्सव व्याख्यानमाला दोन हजार पंचवीसचे आयोजन केल्याची माहिती कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी महापौर मनोहर सपाटे यांनी दिली आहे.
सालाबादप्रमाणे मराठा समाजसेवक मंडळ सोलापूर यांच्या वतीने छत्रपती शिवाजी शिक्षण संकुल येथे छत्रपती Shivaji Maharaj यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवजन्मोत्सव व्याख्यानमाला दोन हजार पंचवीसचे आयोजन केल्याची माहिती मराठा समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष माजी महापौर मनोहर पंत सपाटे यांनी दिली. या व्याख्यानमालेत डॉक्टर केदारनाथ महादेव फाळके यांचे आज्ञापत्र व शिवछत्रपतींची राजनीती, अमर शांताई अर्जुन हजारे बीड यांचे मानवी मूल्य जगल्याशिवाय समाज विकास अशक्य, तसेच डॉक्टर चंद्रकांत चव्हाण सोलापूर यांचे मराठ्यांचे स्वातंत्र्य लढ्याचे तेजस्वी पर्व रणरागिणी ताराराणी यांच्यावर व्याख्यानमाला होणार असल्याचीही माहिती त्यांनी दिली. या कार्यक्रमाचे उद्घाटन सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, शिक्षणाधिकारी माध्यमिक सचिन जगताप यांच्या हस्ते होणार आहे. या पत्रकार परिषदेत सांस्कृतिक समितीचे chairman Dnyaneshwarappa Sapate, general secretary Mahesh Mane, उपाध्यक्ष विनायक पाटील, सचिव नामदेव थोरात व इतर मान्यवर उपस्थित होते.
वसंत व्याख्यानमालेच्या तोडीची व्याख्यानमाला सोलापुरात गेली पन्नास पंचावन्न वर्षापेक्षा अधिक काळ सोलापुरात चालवतो, आम्ही चालवतो. आमच्याबरोबर औद्योगिक बँकेची व्याख्यानमाला होती आणि मध्य जनता बँकेची व्याख्यानमाला होती, पण आम्ही अखंडपणे गेली साठ पंचावन्न वर्षापेक्षा अधिक काळ ही व्याख्यानमाला चालू ठेवली आहे. या व्याख्यानमालेला म्हणजे शिवतो माधवराव पगडीपासून अनेक नामवंत वक्ते, शिवाजीराव भोसलेपासून अनेक नामवंत वक्त्यांनी हजेरी लावली आणि सामाजिक प्रबोधन करण्याचं काम या व्याख्यानमालेतून शिवजयंतीच्या निमित्तानं करत ही संस्था आलेली आहे. या मा व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प दिनांक सोळा दोन पंचवीस रोजी केदारनाथ महादेव फाळके आज्ञापत्र व शिवछत्रपतींची राजनीती हा विषय दिला आहे. दुसरं पुष्प सतरा दोन पंचवीस अमर शांताताई अर्जुन हजारे बीडचे आहेत. मानवी मूल्ये जगवल्याशिवाय समाज विकसित विकास अशक्य आहे. आणि तिसरं पुष्प आहे एकोणीस दोन पंचवीस शिवभक्तासाठी हे चंद्रकांत चव्हाण मराठ्यांचे स्वातंत्र्य लढ्याचे तेजस्वी पर्व रणरागिणी ताराराणी. आणि शेवटी शिवभक्तासाठी प्रसाद अशा पद्धती असून पहिल्या या कार्यक्रमाचं संयोजन पहिल्या दिवशी माननीय शिक्षण मंडळाचे शिक्षणाधिकारी सोलापूरचे माध्यमिक विभागाचे श्री सचिन जगताप आणि पोलीस आयुक्त श्रीयुत राजकुमार यांच्या शुभ हस्ते आणि यांच्या उपस्थितीत या ठिकाणी होत आहे. आणि दुसऱ्या दिवशी विजया कबाड विजय कबाडे पोलीस उपायुक्त यांच्या हस्ते पूजा आयोजित केलेली आहे.